मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुदर्शन सुर्वे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. सुट्टी पडली आहे, फिरायचा प्लॅन आखताय ना? मी चॅलेंज देऊन सांगतो, बरेच जण फिरण्याचा प्लॅन आखत असतील. हो, सांगायलाच नको, तुमच्या यादीत एकच नाव असेल, ते म्हणजे कोकण. रोजच्या धावपळीच्या आयुष्यातून सुटका हवी असेल तर चला माझ्यासोबत कुडाळमधील भोगवेतल्या आर्यावर्त बीच रिसॉर्टवर जीवाचे कोकण करायला. भोगवेच्या सर्वात जवळचे स्थानक म्हणजे कुडाळ. कुडाळहून रिक्षाचे साधारण आठशे रुपये इतके भाडे आकारतात. कुडाळ रेल्वे स्टेशनहून पंचेचाळीस मिनिटात भोगवेला पोहोचता येते. एस टी बसेस किंवा खाजगी वाहनाचाही पर्याय तुम्ही निवडू शकाल. मुंबईहून मुंबई गोवा महामार्गावरून तर पुण्याहून कोल्हापूर मार्गे येथे पोहोचू शकाल.
ते खाली पाणी आपण पाणी दाखवू का?
चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या प्रवासानंतर उजव्या हाताच्या नेवाळी गावाच्या कमानीतून आत जाऊन घाटमाथ्याच्या रस्त्यावरून थेट पोहोचतो ते आर्यवर्त रिसॉर्टच्या अगदी हाकेच्या अंतरावर. रस्ता वळणावळणाचा असल्याने जीव वर खाली होतो. स्वागत करण्यासाठी तेजस उभा होताच. या अगोदर येथे आल्याने तेजसची ओळख होती. गाडी रिसॉर्टपर्यंत जाऊ शकत नसल्याने तेथून अकरा नंबरच्या गाडीने पायीच जावे लागणार आहे.
काढून मोकळा. काय का
अप्पा जा ना.
मग काय उर्दू पकडलंय, हातात काय पकडलंय ते?
हा साकव असल्यामुळे ना गाडी तिथपर्यंत थांबते आणि इकडनं मग चालत जायला लागतो, कारण वाट नाही आहे. इकडनं पुन्हा इलेक्ट्रिक रिक्षा असते त्यांची, तिकडनं आपण जाऊन बसून रिसॉर्टवर आपल्या. हळूहळू मंदिर ब्राह्मण देवाचं.
चला तुम्ही पुढे नका पाणी टाका.
हे पाणी पियाचं आहे.
ओ थांबा. या. परत हे केलं.
पाय वाटेने पुढे पुढे जाऊया.
इमर्जन्सीसाठी बरं पडतं ना.
तुला हे ना घेर नाही
नाही, इलेक्ट्रिक.
इलेक्ट्रिक रिक्षाचा हा प्रवास म्हणजे एखाद्या राईडसारखा.
एक्सेल वर चालू आहे.
दादा सामंत यांच्या घनदाट झाडाझुडपाच्या नटलेल्या बागेतून जाताना मन प्रसन्न होते. हा प्रवास स्मरणात राहणार असतो.
काय आलं?
हा प्रवास चुकवणे कोणत्याही पर्यटकाला परवडणारे नाही. हिरव्यागार निसर्गातून मार्ग काढत आपण पोहोचतो आर्यवर्त रिसॉर्टच्या अगदी पायथ्याशी. काय बांधतायत काय?
हा, ते गुरांचा गोठा बांधतात नवीन.
येतात ना.
खालचो ठेवलो चढाचो प्रॉब्लेम.
कांदा चांगला आहे. हॉटेलचे मॅनेजर मयेकर यांच्याशी गप्पा मारून मार्गस्थ झालो आमच्या रूमकडे. रूममध्ये सामान ठेवण्यासाठी कपाट, king size bed, coffee machine, T V, A C आणि प्रशस्त बाथरूम आणि गरम पाण्याचा गिझर. रूममधून अथांग सागराचे दर्शन होत होते. किनाऱ्याला धडकणाऱ्या लाटांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. पोहोचायला दुपार झाल्यामुळे पोटात कावळे ओरडत होते. कडकडून भूक लागल्यामुळे थेट जेवायला गेलो.
हम्म? जेवायला चला, चलो खाना खाने. ऐक काय व्ह्यू
रविवार असल्याने सांगायलाच नको काय मागवले असेल.
कुठे पण लावलंय.
लाव रे तो व्हिडिओ.
हा चल, सुरमई थाली आहे ही.
आणि
गावात
अरे बोलू दे मला. ही आहे सुरमई थाली.
थांब नाही अरे, तुला दोन मिनिटात नाही, मला समजलं तुला खायचंय, पण दोन मिनिटात थांब जरा.
ए चुप.
ही एमटी का त्याची
अपडेट डाटा होय आता. मी काहीच नाही खात आहे, मी खाऊ पण नाही करा.
आर्यावर्तला आलोय ना की नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय इथे काही पुढे दिवस जातच नाही. म्हणून आम्ही काय काय मागवलं बघा. ही पापलेट थाळी आहे आणि त्याच्याबरोबर सुकी करंदी, सोलकडी आणि बांगडे. आणि कोकणात आल्यावर भाकरी पाहिजेच ना, म्हणून भाकरी. आणि हे बघा इथे कोलंबी फ्राय म्हणजे प्रॉन्स फ्राय मागवलं आहे.
प्रॉन्स
आणि या थाळीमध्ये सुरमई फ्राय, करंदी आणि बांगड्याचा रस्सा आणि भाकरी. आणि इकडे ईशानी बघा काय मागवलं आहे, खेकडा.
खेकडा माझं फेवरेट,
खेकडा ते बघ, हे बघ खेकडा बोललं काय करते बघा. आणि हे खेकड्याचा रस्सा आणि भाकरी आणि सोलकडी.
माझं फेवरेट आहे हे.
असा करून रविवारचा दिवस सुजलाम सुफलाम.
माझं खूप फेवरेट आहे.
कोकणात आल्यानंतर सर्वात जास्त ओढ लागते ती समुद्र किनाऱ्याची. समुद्र किनारा कोणाला आवडत नाही असा भेटणार नाही. कोकणातील समुद्र किनारे पर्यटकांना आकर्षित करत असतात, परंतु ते असंख्य पर्यटकांनी गजबजलेली असतात. याला अपवाद आहे भोगवेचा हा अथांग सागरी किनारा. इथे आपल्याशिवाय कोणी दिसतंय? कोणीही दिसणार नाही, चॅलेंज देऊन सांगतो. इथल्या समुद्र किनाऱ्यात मनसोक्त डुंबायचं, मनमुराद आनंद लुटायचा, निळाशार लाटांचा खेळ पाहायचा. समुद्राच्या वाहणाऱ्या लाटांचा आवाज या किनाऱ्यावर फक्त ऐकू येतोय. कोकणातील रम्य संध्याकाळ आणि मोहणारा सूर्यास्त डोळ्यात साठवून घेतला. सूर्याच्या प्रतिबिंबेतून जाणाऱ्या होडी कॅमेऱ्यात कैद केल्या. कोकणात आलो आहे आणि समुद्राच्या पाण्यात भिजणार नाही हे कसे होईल? पाण्यात मनमुराद आनंद घेतला. सिंधुदुर्गातील कर्ली नदी समुद्राला मिळते ते हे ठिकाण. डावीकडे समुद्र व उजवीकडे कर्लीची खाडी.
पलीकडे देवबाग आहे, देवबागचा टोक आहे पलीकडे.
कर्ली नदी आणि अरबी समुद्राचा संगम याची देही याची डोळा येथे पाहता येतो.
पॉइंट बोलतात कारण त्याचा आकार बघा मगरीसारखा आहे. हा गाडी रिसॉर्ट. हा आर्यावर्तचा समुद्र किनारा आहे ना, बघा ना कोणी नाहीये बघा. इकडनं बघा, असं या अँगलने बघा, या अँगलने बघा, म्हणजे निर्मनुष्य आहे. म्हणजे रिसॉर्टला येतात ना तेवढेच काहीतरी माणसं इकडे असतात. त्यामुळे फॅमिलीसाठी हे योग्य ठिकाण आहे. हे आपण आलं आणि हे बघा, हे आपलं रिसॉर्ट आर्यावर्त वर्थ आहे. म्हणजे जे पैसे आहेत ना त्यासाठी वर्थ. हे असे खडक आहेत ते भरपूर असे खडक आहेत. मध्ये पाणी गारगार गारगार लागलं बापरे. ही जेट्टी म्हणजे पहिल्या बोटी लागायच्या, छोट्या बोटी असतात ना त्या पहिल्या लागायच्या इथे. आता ते कमी झाले.
असं पाणी असं आदळतं. बंब आहे, पाण्या गरम पाण्याचा बंब. असे गेट असतात, म्हणजे आपला मुंबईमध्ये आपण याला गेट बोलतो, पण कोकणात याला कवाडी बोलतो.
ढकलायला पण
म्हणजे कवाडी याला बोलतात कारण सोपं आणि स्वस्त होणारं काम म्हणजे कवाडी.
आता इथे काय आहे?
आता आपण चाललोय पुढे. हा हा
सुपारी आहे ना?
हा.
ह्याच्यात असते.
मग अशी असते आधी ना. मग ही सुकणार.
हो, ते छोटे नारळासारखं असतं.
हा, आणि मग ही सुपारी.
कडक.
<laughs>
घुसल्यासारखं.
हम्म.
पळशी.
ही विहीर आहे. या रिसॉर्टमध्ये दोन विहीर आहेत, त्यातली पहिली विहीर आहे आणि एक मोठी विहीर मागे आहे. आणि या विहिरीमध्ये आपण बघितलं तर वरचे जे नारळ आणि सुपारीच्या ज्या मस्त बघा असं छटा पडल्या आहेत त्याच्या ह्याच्यामध्ये, असं सुंदर चित्र वाटतंय ना असं काढलेलं.
मासे पण आहेत, मासे पण आहेत.
आणि निळे निळे हे पाणी दिसतंय, पण हे जे पाणी आहे ना त्याच्यामध्ये क्षार आणि जीवनसत्व एवढे आहेत ना की सु-, प्यायला हे एकदम उत्तम आहे. आणि निळं पाणी आहे. अशी ही दुसरी विहीर आहे आणि ही सर्वात मोठी विहीर आहे या रिसॉर्टला पाणी पुरवठा करणारी. आणि सर्व याच विहिरीचं पाणी खाली जातं आणि ती दुसरी विहीर आहे तिचं एक पाणी खाली जातं. आणि हिचं पण पाणी बघा निळं आहे, म्हणजे या रिसॉर्टचं पाणी निळं आहे. ही आळूची झाडं नाही तर ही आळूची शेती वाटते, एवढी झाडं तिकडे, झाडच झाडं आळूची. आणि नारळी सुपारीच्या बागा म्हणजे काय असं जंगलच वाटतंय ना, म्हणजे नारळी सुपारीच्या बागांचं झाड आहे. हे लिंबाचं झाड आहे, लिंब आहेत बघा, लिंबकला छोटी छोटी, वरती पण आहेत तिकडे अशी छोटी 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 लिंब आहेत.
खूप लिंब आहेत. एक इथे,
ती बघ लिंबाचं झाड आहे.
ठीक ती कुठेतरी.
हे दोन हे विला आहेत
हे बघ बेडूक, बेडूक आहे बघ.
असे दोन. एवढं खूप जुनं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, खूप जुनं आहे.
घरात बघ बेडूक आहे. मम्मा
हे बघा
बघ, बघ.
सुपारी तो तो चालला बघ पप्पा.
खूप जुनं झाड आहे. चला, आर्यवर्तमधले दोन विला आहेत, त्याची ही दृश्य म्हणजे एवढं मोठं बेड आहे, एक खिडकी आणि वरती सुद्धा रूम आहेत विलामध्ये. या असे जिने चढून इथे सुद्धा एक किंग साईज बेड. शंकराला आपण जे वाहतो महादेवाला, हे ते बेलाचं झाड हे सुद्धा या रिसॉर्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. बघा, माड म्हणजे नारळाची झाडं. कोकणात आम्ही यांना माड बोलतो, माड. आणि हे असे माडांना पाणी घालतात, माडांना पाणी घालतात. हे एक पद्धत माडांना पाणी घालण्याची. पाणी आता आपल्या अंगावर सुद्धा उडतंय एवढं. <laughs> ईशा पळाली ती. <laughs> हे बघा, <laughs> चाफायचं.
हा एकदम स्मूथ आहे, त्याला हात लावल्यावर एकदम स्मूथ आहे.
हम्म हम्म चाफा येतो बाबू,
स्पंज असतो ना तसं आहे हे.
चाफायचं झाड आहे ते. आता गाई गोट्यात आल्या आहेत चरून. ते बघा, ते दोन व्हाईट आहेत, एक लाल आहे. आणि ते आतमध्ये वासरू आहे ना, ते त्या लाल गाईचं आहे. ते लाल गाय ना पुढे तशी ते वासरू आहे. अरे चला फोटो सेशन, चला चालले. इथे खाली आहे ना गाईचं वासरू आहे.
डब्बा आहे sindhudurg.
ए गेले असते खाली, खाली गेले.
पडले sindhudurg. sindhudurg
बऱ्या
होईल का?
खूप गेलं.
मोदक.
Konkan म्हणजे निसर्ग सौंदर्याची लयलूट. चविष्ट मासे चाखण्यासाठी तरी निसर्गरम्य कोकणची सैर करायलाच हवी. एकदा का कोकणात पाऊल ठेवलत ना तर निसर्गाचा मनमुराद आनंद लुटताना प्रवासाचा शिनवटा कुठच्या कुठे विसरून जाल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे सुर्वे रॉक चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.